आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
ओंकारा मित्रमंडळाच्या उपक्रमाचे खासदार संजय जाधव यांनी केले कौतुक. परभणी शहरातील सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा अशा विविध उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपणारे ओंकारा मित्रमंडळ यांच्या वतीने मागच्या सत्तावीस वर्षापासून नवरात्र उत्सव भव्य प्रमाणात आयोजित करण्यात येतो. या कार्यक्रमाला चार चार ऑक्टोबर रोजी परभणीचे खासदार संजय जाधव यांनी भेट दिली. मित्रमंडळाचे संस्थापक दीपक जयस्वाल यांच्या आयोजनाखाली संपन्न होणारा सांस्कृतिक महोत्सव विद्यानगर परिसरातील गणपती चौक येथे संपन्न होतो. अतिशय उल्लेख पद्धतीने चालू असलेला हा उत्सव, या उत्सवाच्या माध्यमातून संस्कृती जपण्याचे काम ओंकार मित्रमंडळ करत आहे असे कौतुक यावेळी खासदार संजय जाधव यांनी केले. सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम मित्रमंडळाच्या माध्यमातून सातत्यपूर्ण राबविल्याबद्दल मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे त्यांनी अभिनंदन केले व भविष्यात मित्रमंडळाच्या सर्व उपक्रमांना माझे सहकार्य राहील असे आश्वासनही यावेळी त्यांनी दिले. नवरात्र उत्सवानिमित्त सलग नऊ दिवस गरबारास दांडिया स्पर्धा तसेच होम मिनिस्टर स्पर्धा देखील मंडळाच्या वतीने घेण्यात येणार आहे. सदरील होणाऱ्या कार्यक्रमाला परभणी शहरातील नागरिकांनी उपस्थित राहून सहभाग नोंदवावा असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष दीपक जयस्वाल यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे.
नवरात्र उत्सव या निमित्तानं मी सर्व परभणी जिल्ह्यातील हिंदू बांधवांना, भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो. हा दुर्गा मातेच्या शक्तीचा हा उत्सव आहे आणि नवरात्र उत्सव ही संकल्पना बऱ्याच वर्षापासून, आता मी जवळजवळ पस्तीस वर्षापासून ही साजरी करतोय आणि त्या धर्तीवर हेच स्वरूप वाढत वाढत गेलं आणि जवळजवळ आता बरेचसे मंडळ हे उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करायला लागले. या दुर्गा नवरात्र महोत्सवामुळं गणपतीचं महत्त्व मला वाटतं थोडक्यात कमी झालं, कारण खर्चिक आहे खोटा कारभार. गणपतीमध्ये तेवढा उत्साह आता दिसायला कमी दिसतोय, पण नवरात्रामध्ये आता उत्साह मोठ्या प्रमाणात लोकांचा वाढलेला आहे. आणि मी ओंकारा मित्र मंडळ आणि त्यांचे संस्थापक अध्यक्ष दीपक भैया जयस्वाल यांनी ज्या पद्धतीने गेल्या सत्तावीस वर्षापासूनची ही परंपरा आज चालू ठेवलेली आहे, ह्याच्यासाठी त्यांचं खूप अभिनंदन.
बॉस राजी जी
शेवटी कसं आहे, आपण एखादं पाऊल टाकले तर त्या पावलावर पाऊल टाकल्याने लोक असली पाहिजेत, चांगलं काम करायला लोकांनी पुढे आलं पाहिजे.
जी बर.
आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की दीपक एक चांगल्या कामासाठी, एक चांगल्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा धार्मिक कार्याच्या माध्यमातून दीपकनं आपली ओळख गेल्या सत्तावीस वर्षापासून या परभणी शहरावर उमटवलेली आहे. निश्चित त्याचं कौतुक करावं तेवढं या ठिकाणी कमी आहे. विशेषतः दीपकनं मला आत्तापर्यंत कधी पाच रुपयाची मागणी केली नाही किंवा कधी रुपयाचं माझ्याकडून सहकार्य घेतलं नाही, हे बी मी अभिमानानं सांगतो.